आपली वास्तुशास्त्र सिरीज जर तुम्ही कोणता व्हिडिओ बघितला नसेल तर सर्वांच्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. तर आजचा व्हिडिओ घरात आरसा कुठे ठेवावा आणि कुठे ठेवू नये, आरशामुळे घरात सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जा कशी येते, आरसा लावण्याचे कोणते नियम आहेत आणि आरसा कोणत्या दिशेला असावा ते सगळं आपण सविस्तर बघूया. नमस्कार मंडळी. आरसा हा केवळ सौंदर्य पाहण्यासाठी किंवा घर सजवण्यासाठी नसतो, तर त्याचा सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जेशी थेट संबंध देखील असतो. वास्तुशास्त्र आणि फेंगशुईनुसार आरशाचा योग्य वापर घरात धनप्राप्ती, आनंद आणि शांती वाढवतो. जर तोच आरसा चुकीच्या ठिकाणी ठेवलेला असेल तर आरसा तणाव, मानसिक अशांती आणि आर्थिक अडचणी देखील निर्माण करू शकतो. या व्हिडिओमध्ये आपण पाहूया आरसा ठेवण्याची योग्य दिशा कोणती, कोणत्या ठिकाणी आरसा ठेवू नये, तसेच आरसा लावण्याचे महत्त्वाचे नियम काय आहेत, धनप्राप्तीसाठी आणि सकारात्मक ऊर्जेसाठी आरशाचे काय उपाय आहेत ते पण आपण बघूयात. घरात आरसा कुठे ठेवावा जेणेकरून सकारात्मक ऊर्जा आणि धनप्राप्तीसाठी शुभ ठरेल? तर उत्तर आणि पूर्व दिशा सर्वात शुभ ठिकाण आहे. उत्तर दिशा कुबेराची आणि धनप्राप्तीची दिशा मानली जाते. घरातील उत्तर किंवा पूर्व भिंतीवर आरसा ठेवला तर आर्थिक वृद्धी होते आणि सौभाग्य देखील वाढते. आरशामुळे प्रकाश परावर्तित होतो, त्यामुळे घरात चांगली नैसर्गिक ऊर्जा राहते. तसेच तिजोरीसमोर आरसा ठेवावा. जर तिजोरी किंवा पैसे ठेवण्याचे ठिकाण उत्तर दिशेला असेल आणि त्यासमोर आरसा लावला तर धन द्विगुणित होते. हे फेंगशुई आणि वास्तुशास्त्रात एक प्रभावी उपाय मानले जाते. तसेच डायनिंग हॉलमध्ये आरसा ठेवावा. जेवणाच्या टेबलासमोर आरसा ठेवल्यास घरात अन्न आणि समृद्धीची भरभराट होते. आरसा अन्नाचा परावर्तित प्रतिमा दाखवतो, ज्यामुळे धनप्राप्ती वाढते आणि घरात अन्नाची कमतरता भासत नाही. तसेच बेडरूममध्ये योग्य पद्धतीने कुठे ठेवावा आरसा? जर बेडरूममध्ये आरसा ठेवायचा असेल तर तो अंथरुणाच्या समोर नसावा. कपाटाच्या आतील बाजूला किंवा खोलीच्या कोपऱ्यात आरसा ठेवणे चांगले असते. मुख्य दरवाजासमोर आरसा न ठेवता बाजूच्या भिंतीवर लावावा. यामुळे सकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करते आणि नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते. घरात आरसा कुठे ठेवू नये? नकारात्मक ऊर्जा टाळण्यासाठी अशुभ ठिकाणे. बेडरूममध्ये आरसा ठेवताना अंथरुणाच्या समोर कधीही आरसा ठेवू नये. रात्री झोपताना आरशात आपली प्रतिमा दिसली तर त्यामुळे मानसिक तणाव, चिडचिडेपणा आणि अनावश्यक भीती निर्माण होते. जर अशा प्रकारे आरसा असेल तर झोपताना त्यावर पडदा टाकावा.
मुख्य दरवाजाच्या समोर आरसा ठेवू नये. यामुळे घरात येणारी सकारात्मक ऊर्जा बाहेर फेकली जाते. त्यामुळे घरातील शांतता भंग होऊन अनावश्यक तणाव निर्माण होतात. स्वयंपाकघरात आरसा ठेवणे टाळावे. स्वयंपाकघरातील आरसा तणाव वाढवू शकतो आणि आरोग्यावर वाईट परिणाम करू शकतो. त्यामुळे स्वयंपाकघरात किंवा गॅसजवळ कधीही आरसा ठेवू नये. तसेच बाथरूम आणि टॉयलेटच्या समोर आरसा ठेवू नये. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वाढते आणि आर्थिक तोटा होण्याची शक्यता असते. बाथरूमच्या आत आरसा ठेवला तर तो दरवाजाच्या समोर नसावा. तुटलेली किंवा खराब आरसा घरात कधीही ठेवू नये. तुटलेला किंवा विद्रूप आरसा घरात ठेवल्याने आर्थिक नुकसान, आरोग्य समस्या आणि वाईट ऊर्जा निर्माण करतो. असे आरसे असेल तर लगेच ते काढून टाकावेत. आरसा लावण्याचे महत्त्वाचे वास्तुशास्त्र नियम काय आहेत ते बघूयात. आरसा नेहमी स्वच्छ ठेवावा आणि धुळकट किंवा अस्वच्छ आरसा वापरू नये. आरशाचा आकार गोल, चौकोनी किंवा आयताकृती असावा. अनियमित आकाराचे आरसे टाळावेत. घरातील आरसा शक्यतो सूर्यप्रकाशासमोर ठेवावा. यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते. आरशाची उंची डोक्याच्या उंचीपर्यंत असावी. फार लहान किंवा फार मोठा आरसा टाळावा. घरात दोन आरसे समोरासमोर लावू नयेत. यामुळे नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. धनप्राप्तीसाठी आणि सकारात्मक ऊर्जेसाठी आरशाचे उपाय बघूयात. तिजोरीसमोर आरसा ठेवा, त्यामुळे पैशाचे प्रमाण वाढण्यास मदत होते. आरशासमोर हिरवी झाडे ठेवा, हे घरात सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी वाढवते. तसेच मुख्य दरवाजाच्या बाजूला आरसा ठेवा, यामुळे चांगली ऊर्जा घरात येते आणि वाईट ऊर्जा बाहेर जाते. शक्य झाले तर आरशावर लाल रंगाची फ्रेम आणि सोनेरी बॉर्डर लावावी. वास्तुशास्त्रानुसार हे समृद्धी आणि शुभतेचे प्रतीक मानले जाते. आता आपण काही उदाहरणे आणि अनुभव काय आहेत लोकांचे ते बघूयात. उदाहरण नंबर 1, एका व्यक्तीच्या घरात मुख्य दरवाजासमोर आरसा होता. त्यामुळे घरात सतत आर्थिक अडचणी आणि वाद होत होते. आरसा बाजूला हलवल्यावर काही महिन्यातच परिस्थितीत सुधारणा झाली. तसेच एका गृहिणीने आपल्या तिजोरीसमोर आरसा ठेवला आणि त्यावर लाल रंगाची फ्रेम केली. त्यामुळे घरात पैशाची बचत वाढली, तसेच आर्थिक स्थैर्य पण मिळाले. या व्हिडिओचा निष्कर्ष काय आहे थोडक्यात समजून घेऊया. आरसा योग्य ठिकाणी ठेवला तर तो घरात सकारात्मक ऊर्जा, आरोग्य आणि धनप्राप्ती वाढवतो. मुख्यतः उत्तर आणि पूर्व दिशेला आरसा लावावा. बेडरूम आणि स्वयंपाकघरात योग्य काळजी घ्यावी. मुख्य दरवाजाच्या समोर तुटलेला किंवा बाथरूम समोर आरसा ठेवल्यास नकारात्मक ऊर्जा वाढू शकते. आरशाचा योग्य वापर केल्यास घरात सौंदर्य, सकारात्मकता आणि आर्थिक भरभराट वाढू शकते. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, ग्रुपमध्ये शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.